आज आपण संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या हरिपाठामधील 28व्या अभंगावर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहेत. अभंग हरिपाठ असते 28, रचिले विश्वासे ज्ञानदेवे, नित्यपाठ करी इंद्रायणी तिरी, होय अधिकारी सर्वता तो, असावे एकाग्र स्वस्थ चित्त मन, उल्हास करुण स्मरण जीवी, अंतकाळे तैसा संकटाचे वेळी, हरितया सांभाळी अंतर्बाह्य, संत सज्जनाने घेतली प्रचिती, आळसी मंदमती केवी तरे, श्री गुरु निवृत्ती वचन प्रेमळ, संतोष तोषला तात्काळ ज्ञानदेवे, हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करे. प्रथम मी संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज, संत श्रेष्ठ सोपानदेव महाराज, संत श्रेष्ठ मुक्ताबाई आईसाहेब या चारही भावंडाच्या चरणी साष्टांग दंडवत घालून पांडुरंग परमात्मा जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. माऊली अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, अभंग हरिपाठ असते 28, रचिले विश्वासे ज्ञानदेवे. माऊली सांगतात या हरिपाठामध्ये 28 अभंग आहेत. मी माझ्या जीवनामध्ये विश्वासानं रचलेले आहेत, म्हणजे निर्माण केलेले आहेत. तर माझे जे गुरु आहेत निवृत्तीनाथ देव यांच्या कृपा आशीर्वादाने त्यांनी मला ज्ञान प्राप्त करून दिलं. आणि त्या ज्ञानाच्या कारण विश्वासाने किंवा ते ज्ञान माझ्या जीवनामध्ये प्राप्त झालं असल्यामुळे मी ह्या 28 हरिपाठाच्या अभंगाचं रचना केलेली आहे. तर कशी केलेली आहे? जे 4 वेद आहेत, 6 शास्त्र आहेत, 18 पुराण आहेत, याचं सारच मी या हरिपाठामध्ये मांडलेलं आहे. म्हणून तुम्ही काय करा, तुमच्या जीवनामध्ये नित्य नियमाने हरिपाठाचं चिंतन करा, मनन करा किंवा मुखाने तुमच्या जीवनामध्ये हरिपाठ म्हणा. असा जर तुमच्या जीवनामध्ये हरिपाठ म्हणलात तर विश्वासाने तुम्हाला त्या भगवंताची तुमच्या जीवनामध्ये प्राप्ती होईल. दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे माऊली सांगतात, जो पांडुरंग परमात्मा 28 युगानं, कारण तो विठेवर उभा आहे, तो आपल्या जीवनामध्ये कसा प्राप्त करून घ्यावा हे आपल्याला कळत नाही. तर 28 युगानं जो उभा असलेला पांडुरंग परमात्मा तुमच्या जीवनामध्ये प्राप्त करून घेण्यासाठी तो कसा करून घ्यावा लागतो ते सारच मी या हरिपाठामध्ये मांडलेलं आहे. म्हणून तुम्ही तुमच्या जीवनामध्ये या हरिपाठाचं जे पठण करणार आहात, जे चिंतन करणार आहात, जे मनन करणार आहात ते विश्वासानं करावं. नक्की मग तुमच्या जीवनामध्ये त्या पांडुरंग परमात्म्याची तुम्हाला प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास माऊली अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये देतात. आता अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, नित्यपाठ करी इंद्रायणी तिरी होय अधिकारी सर्वथा तो. माऊली सांगतात की तुमच्या जीवनामध्ये हरिपाठाचं पठण करा, नक्की तुम्हाला त्या भगवंताची प्राप्ती होईल. पण कसं करा? कारण माऊलीने पहिल्या हरिपाठाच्या अभंगापासून 27व्या अभंगापर्यंत हरीची प्राप्ती कशी करून घ्यावी त्याच्याबद्दल सांगितलेलं आहे. आता शेवटच्या या 28व्या अभंगामध्येही माऊली सांगतात, तुमच्या जीवनामध्ये विसरू नका नित्य. नित्य म्हणजे जो नित्य आहे, जो कधी, कारण त्याच्या जीवनामध्ये अनित्य होतच नाही. जो नित्य आहे, जो सत्य आहे, ते आपलं स्वरूप आहे. नित्य आपलं स्वरूप आहे, नित्य आपलं आत्मस्वरूप आहे. त्या नित्याचंच पठण करा. आता त्या नित्याचं पठण करीत असताना तुमच्या जीवनामध्ये कसं करावं आपण मागेही पाहिलेलं आहे हरिपाठामध्ये. तर माऊली सांगतात जो नित्य आहे त्या नित्याचं पठण हे इंद्रायणी तिरी, म्हणजे इंद्रायणी तिरी म्हणजे ही देहरूपी इंद्रायणीच आहे आपल्या जीवनामध्ये. कारण देहरूपी इंद्रायणी नदी रात्रंदिवस वाहत असते आणि ही देहरूपी इंद्रायणी नदी विचारामध्ये रात्रंदिवस वाहत असते. तर माऊली सांगतात की तुम्हाला जर अधिकारी व्हायचं असेल, होय अधिकारी सर्वथा तो. मग हे कसं अधिकारी होता येईल आपल्या जीवनामध्ये या इंद्रायणी तीरामध्ये? कारण आपल्याला नित्य पठण करायचं आहे. म्हणजे या देहरूपी जे आपलं मंदिर आहे किंवा ही नदी आहे आपली देहरूपी नदी, या देहरूपी नदीच्या तीरावर तुमच्या जीवनामध्ये बसायचं.
आणि बसला असताना काय करायचं, आपलं जे मन आहे, बुद्धी आहे, चित्त आहे, इंद्रिय आहेत, हे एकाग्र आपल्या जीवनामध्ये करायचं. आणि हे एकाग्र केल्यानंतर त्या भगवंताचं चिंतन, मनन, पठन किंवा या हरिपाठाचं तुमच्या जीवनामध्ये पठन करायचं. असं जर तुमच्या जीवनामध्ये पठन केलात तर नक्की तुम्ही अधिकारी होताल. अधिकारी म्हणजे त्या भगवंत प्राप्तीचे अधिकारी तुमच्या जीवनामध्ये तुम्ही होताल, असा विश्वास माऊली अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये देतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, असावे एकाग्र स्वस्थ चित्त मन, उल्हासे करून स्मरण जीवी. कारण माऊली सांगतात, तुम्ही हरिपाठ करता तुमच्या जीवनामध्ये, पण कसा केला पाहिजे? कारण देहरूपी इंद्रायणी नदीच्या तीरावर बसल्यानंतर कसं बसलं पाहिजे? तर माऊली सांगतात, बसता आपण आपल्या जीवनामध्ये हरिपाठ करता. मी म्हटलं की 99% वारकरी लोक त्यांच्या जीवनामध्ये हरिपाठ करतात, पण कसा केला पाहिजे? नित्य, जो नित्य आहे त्या नित्याचंच पठण केलं पाहिजे. कसं केलं पाहिजे? या देहरूपी तीरावर आपल्या जीवनामध्ये शांत बसलं पाहिजे. पहिलं मन शांत केलं पाहिजे. मन शांत केल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये हळूहळू तुमच्या जीवनामध्ये ते इंद्रिय शांत करीत जावे लागतील. आपल्या जीवनामध्ये इंद्रिय शांत झाल्यानंतर चित्त हळूहळू शांत व्हायला चालू होईल. कारण चित्ताला तुमच्या जीवनामध्ये इंद्रियाला जर, कारण मन शांत झाल्यानंतर विषयाची मागणीच राहणार नाही तिथं. आणि विषयाची मागणी कुणाला करायला होतं? हे इंद्रियाला करायला होतं. मग चित्तामध्ये सतत त्या विषयाची मागणी म्हणल्यानंतर ते विषयाचं चिंतन आपल्या चित्तामध्ये चालत राहतं. ते चित्त हळूहळू शांत झालं, मन शांत झालं, इंद्रिय शांत झालं, तुम्ही एकाग्र झालात. एकाग्र झाल्यानंतर मग तुमच्या जीवनामध्ये या हरीचं म्हणजे त्या नित्याचं तुमच्या जीवनामध्ये चिंतन करावं, मनन करावं, ध्यान करावं. आणि ती करीत असताना कसं करावं? आपल्या जीवनामध्ये हरिपाठ करतो, कारण हजार आपल्या चेहऱ्यावर आट्या असतात, कारण उल्हास नसतो आपल्या जीवनामध्ये. माऊली सांगतात, उल्हासानं करा, आनंदानं तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताचं स्मरण प्रत्येक जीवानं करा म्हणतं. करी जीवे, कारण जिभेनं बी करा तुमच्या जीवनामध्ये. जिभेनं बी जरी केलं आणि जीवानं जरी केलं त्याच्या जीवनामध्ये, पण उल्हासानं केलं पाहिजे, उत्साहानं केलं पाहिजे, तरच तुमच्या जीवनामध्ये फलप्राप्ती होईल. आपल्या जीवनामध्ये उल्हासही नाही आणि उत्साही नाही आणि आपण मन एकाग्र करून, चित्त एकाग्र करून, शांत आपल्या जीवनामध्ये बसून आपण हे पठण करतो का, हे आत्मपरीक्षण प्रत्येक मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये करून घ्यावं. कारण आपण हरिपाठाचं पठण करतो, हरिपाठाचं पठण करीत नाही असा एकही मनुष्य नाही त्याच्या जीवनामध्ये, पण माऊलीनं सांगितलेल्या शब्दाप्रमाणे करतो का नाही याचं आत्मचिंतन आपल्या जीवनामध्ये करावं, तरच आपल्या जीवनामध्ये, कारण होय अधिकारी, आपण अधिकारी होताल त्यावेळेसच आपल्याला त्या भगवंताची प्राप्ती होईल, अन्यथा आपल्या जीवनामध्ये त्या भगवंताची प्राप्ती होणारच नाही. कारण का, संतानं सांगितलेल्या शब्दाप्रमाणे जर आपण नाही केलं तर फळ कसं मिळेल आपल्या जीवनामध्ये, फळ मिळणार नाही असं माऊली अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, अंतकाळी तैसा संकटाचे वेळी हरितया संभाळी अंतर्बाह्य. आपल्या जीवनामध्ये माऊली सांगतात की तुमच्या जीवनामध्ये हरिपाठ माऊलीने पहिल्या अभंगापासून, हे 28वा अभंग आहे, या 28व्या अभंगापर्यंत माऊलीने प्रत्येक अभंगामध्ये जे सांगितलेलं आहे त्याप्रमाणे जर आपण आपल्या जीवनामध्ये हरिपाठ केला, हरिपठन केलं तरच आपल्याला फळ मिळेल, कारण नाहीतर फळ मिळणार नाही. अंतकाळी तैसा संकटाचे वेळी, कारण तुमच्या जीवनामध्ये संकट येतात, त्या संकटाचं निवारण तो भगवंत करीत असतो. माझ्या जीवनामधली अनुभूती सांगतो, अनेक वेळा मला माझ्या जीवनामध्ये त्या भगवंतानं संकट दूर केलेले आहेत. म्हणून तुम्ही तुमच्या जीवनामध्ये पठण करा, हरिपाठ करा, भगवंताची भक्ती करा नित्याची प्राप्ती करण्यासाठी. कारण आपल्याला भगवंतानं किंवा शास्त्रानं संतानं सांगितलेल्या शब्दाप्रमाणे जर केलं तर नक्की प्रचिती येते. आपल्या जीवनामध्ये येणारे संकट नक्की तो टाळीत असतो. तुमचा ॲक्सिडेंट होणार आहे, तुम्ही तिथं मरण तुमचं ठरलेलं आहे, नाही भगवंत पाठीशी उभा असल्यामुळं ॲक्सिडेंट होतो, किरकोळ मार तुमच्या जीवनामध्ये लागतो, पण तुमच्या भगवंत पाठीमागं असल्यामुळे तुमचं मरण तिथं टळलं जातं. कारण एवढा तुमचं भगवंत रक्षण करीत असतो. म्हणून आपल्या जीवनामध्ये भक्ती करतो आपण, पण शास्त्रानं, संतानं, धर्मानं सांगितलेल्या शब्दाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये भक्ती करीत नाही. अनुभवसुद्धा आपल्यालाच येतो, आपल्या जीवनामध्ये अनुभव येतो. एखादा माणूस सप्ताह करतो, सप्त्यामध्ये त्याचं पोरगं मरतं, असं होतं का? असं होत नाही. एखादा सप्ताह करतो किंवा एखादा, आता काल परवाच आमच्या गल्लीमध्ये वास्तुशांती केली आणि वास्तुशांती करीत असताना ब्राह्मण त्यांच्या जीवनामध्ये पूजा पठण चालू आहे आणि पूजा पठणमध्ये त्यांच्या, कारण धोत्राला लागलं, आज ते दवाखान्यामध्ये आहे, 2-2.5 महिने लागते, एवढं पोळलं त्यांच्या जीवनामध्ये. का पोळतं असं का होतं? कारण तुमच्या जीवनामध्ये तुमची जी भक्ती आहे, तुमचा जो भाव आहे तो जसं माऊलीनं सांगितलेलं, आपल्याला उल्हास नाही, मन एकाग्र नाही, इंद्रिय आपल्या ताब्यात नाही आणि आपण आपल्या जीवनामध्ये भगवंताचं कर्म करायला म्हणतो, भक्ती करायला म्हणतो. मी माझ्या जीवनामध्ये सप्ताह करीत असताना विघ्न कसं आलं, किंवा माझ्या घरी कीर्तन ठेवलं असताना विघ्न कसं आलं, देवाची मी पूजा करीत असताना विघ्न कसं आलं, हे म्हणीत अजून दोष त्या देवावर देतो. पण दोष आपल्यामध्ये आपण आत्मचिंतन करीत नाही. मी कोणत्या पद्धतीनं करायलो, शास्त्रानं सांगितलंय म्हणजे शास्त्राच्या नियमामध्ये बसलंय का नाही, कारण आम्ही माझं मन निर्मळ केलंय का नाही, माझं चित्त एकाग्र केलंय का नाही, इंद्रिय माझ्या ताब्यात आहेत का नाही, याचं भान आपल्या जीवनामध्ये नसतं. म्हणतो कीर्तन केलं मी, कीर्तन ठेवलं मी, काय होतं असं कीर्तन ठेवलं आणि कीर्तन केलं, अशानं तुमच्या जीवनामध्ये मन निर्मळ होणार नाही, चित्त निर्मळ होणार नाही. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, काय एकाशी करती गंगा भीतरी चांगा नाही हो, अदनी कुचर बाहेर तैसा नये रसा कामासे, काय टोपी करती माळा भाव खळा नाही त्या. आपल्या जीवनामध्ये भावच नाही खळाला आणि काय उपयोग आहे? कितीही परमार्थ, परमार्थ भरपूर वाढला, परमार्थ वाढला नाही असं नाही. कीर्तन तर आजकाल ते त्याच्याबद्दल न बोलल्यालं बरं. कोणाला महाराज म्हणावं, तुम्ही कोणाला महाराज म्हणता आणि कोणाच्या पाया पडता, याचं तर दुःख वाढतं जीवनामध्ये. परमार्थाचं वाटोळं केलं असेल तर आपणच आपल्या जीवनामध्ये परमार्थाचं वाटोळं केलेलं आहे. म्हणून जर आपल्या जीवनामध्ये आपल्या संकटाला आपल्या मागं पुढा भगवंत उभा राहावा वाटत असेल आपल्या अंतकाळाच्या वेळेस, कारण आपला अंतकाळ कसा आहे, कारण त्यावेळेस मन येडं होतं, बुद्धी भ्रमिष्ठ होते, वात कफ पित्त या तिन्हीचा चिकूल होतो, एवढी दुर्गंधी आपल्या देहाची सुटलेली असते, एवढ्या वेदना असतात.
खरंच जर आपण भक्ती शास्त्राने किंवा माऊलीनं सांगितलेल्या हरिपाठात मधल्या या 28 अभंगाप्रमाणे आपण आपल्या जीवनामध्ये जर नित्याचं पठण केलं नसेल तर नक्की तो भगवंत अंतकाळाच्या वेळी नक्की येणार नाही. आपल्या दुःखाला किंवा आपल्यावर येणाऱ्या संकटाला तो भगवंत धावून येणार नाही बाबा हो. म्हणून आपल्या जीवनामध्ये भगवंत धावून यावा वाटतो. अंतकाळी तो भगवंता आपलं सर्व संरक्षण करावं. आपल्याला हा जो देहाची पीडा आहे त्या देहाची पीडा आपल्या जीवनामध्ये न होता आपल्याला मृत्यू येवा असं जर प्रत्येकाला वाटत असेल तर आपण माऊलीनं सांगितलेल्या शब्दाप्रमाणे माऊलीच्या शब्दावर विश्वास ठेवून आपल्या जीवनामध्ये हरिपाठाचं पठण करावं असं अभंगाच्या चौथ्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये माऊली म्हणतात, संत सज्जनाने घेतली प्रचिती, आळशी मंदमती केवी तरे. माऊली सांगतात की या जगामध्ये संत आणि सज्जन जे लोक आहेत त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये प्रत्यक्ष प्रचिती म्हणजे अनुभव घेतलेला आहे. आणि माझ्याही जीवनामध्ये अनेक अनुभव आलेले आहेत. म्हणून जे सज्जन असतात, जे संत असतात त्यांच्या जीवनामध्ये अनुभव येत असतात आणि अनुभवाचे बोल हे अत्यंत महत्त्वाचे असतात. म्हणून तुम्ही अनुभव ज्या मनुष्याला आलेला आहे त्याच्याच मुखात मधलं ऐकावं, तेच ज्ञान खरं आहे. संत संत म्हणजे प्रत्यक्ष संत तुम्हाला कळणारेच तुमच्या थोडं जीवनामध्ये. संत हे पुढली दशा आहे त्यांच्या जीवनामध्ये. आणि सज्जन सज्जन मनुष्याची तर आपल्या जीवनामध्ये संगती मिळावी. आळशी मंदमती केवी तरे, जे आळशी आहेत म्हणजे त्यांच्या जीवनामध्ये त्यांना कसे तरुण जातील, कारण त्यांच्या जीवनामध्ये करुणा नाही, दया नाही, क्षमा नाही, शांती नाही. ज्यांच्या जीवनामध्ये त्यांचा नुसता अहंकारच बोलतो. ज्यांचा पंडित आहेत, पंडित भरपूर या जगामध्ये आहेत, अहंकार आहे, लोभ आहे, क्रोध आहे, मोद आहे, मद आहे, दंभ आहे, हे सहा षड विकार आणि बाधलेले आहेत. ते सर्व या जगामध्ये आळशी आहेत, अभिमानी आहेत. आणि असल्या आळशी मंदमतीला त्यांच्या जीवनामध्ये काही सांगून कितीही उपदेश केला केवी तरी, त्यांना कितीही करुणा किंवा कोणत्याही शब्दामध्ये सांगितलं तर ते तरणार नाही, ते तरून जाणार नाहीत, त्यांना त्यांच्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती होणार नाही, असं माऊली अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये माऊली म्हणतात, श्री गुरु निवृत्ती वचन प्रेमळ तोषला तात्काळ ज्ञानदेवे. माऊली म्हणतात, माझे गुरु निवृत्तीनाथ हे अत्यंत प्रेमळ आहेत आणि त्यांच्या प्रेमळ वचनाने हे ज्ञान मला प्राप्त झालं. हे ज्ञानाचं भांडवलच त्यांनी माझ्या हातामध्ये दिलेलं आहे आणि हे ज्ञानाचं भांडवल माझ्या हातामध्ये दिलं असल्यामुळे हे ज्ञानरूपी, कारण माऊलीने अमृत अनुभव, ज्ञानेश्वरी, हरिपाठ, अभंग, पसायदान हे कशासाठी? कारण ही गुरुपरंपरा होती. गुरुनं शिष्याला सांगायचं, शिष्यानं गुरुला सांगायचं, आपल्याला ज्ञानच मिळत नव्हतं. आपल्या जीवनामध्ये गुरुला विनंती केली, हे जगासाठी, जगाला द्या, जगाला देण्याची परमिशन मागितली. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपल्याला हे ज्ञान का आहे, ज्ञान म्हणजे काय, वेद काय सांगतात, कुराण काय सांगतं, बायबल काय सांगतं, हे ज्ञान सांगण्याचा अधिकार आपल्याला नव्हता. आपल्या जीवनामध्ये 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण हे पठण करण्याचा अधिकार नव्हता आणि आज ते कळतही नाही. हरिपाठ जरी आपल्या जीवनामध्ये कळाला आणि हरिपाठाचं माऊलीनं सांगितलेल्या शब्दाप्रमाणे जरी आपल्या जीवनामध्ये हरिपाठाचं पठण केलं तरी मी विश्वास देतो, माऊलीनं तर विश्वास दिलेलाच आहे, मी सुद्धा विश्वास देतो, नक्कीच तुम्ही अधिकारी होताल, नक्कीच तुम्हाला त्या भगवंताची तुमच्या जीवनामध्ये प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. माझ्या अनुभवामधून सांगतो, कारण मी हे तळमळीनं माझ्या जीवनामध्ये सांगतो, कारण माझ्या जीवनामध्ये या माऊलीच्या 28 हरिपाठावर अभंग, कारण हे जे 28 अभंगाचं चिंतन माझ्या जीवनामध्ये, कारण मी कुठला ज्ञानी नाही, माऊलीच्या म्हणलं ना रेडेचा जातीचा आहे, माऊलीच्या पायाचा सेवक आहे, दासाचा दास माझ्या जीवनामध्ये आहे. माऊली माझ्या मुखावाट बोलून घेतात, माझी योग्यता नाही. मी आता हे शेवटचं वर्ष राहिलेलं आहे 2024, कारण हरिपाठ जरी झाला तरी हे, कारण डिसेंबर महिना आज 27-28 तारीख आहे, 31 तारखेपर्यंत माऊलीच्याच अभंगावर मी निरूपण मांडणार आहे. नंतर जगद्गुरु तुकोबाराच्या अभंगावर निरूपण मांडण्याचा प्रयत्न करतो. हे झालेलं शब्दरूपी भावपुष्प या चारी भावंडाच्या चरणी जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्मा तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्पार्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.